Maratha समाजाच्या आरक्षण मागणीसाठी मनोज जरांगे पाटील मागील चार महिन्यापेक्षा जास्त दिवसांपासून संघर्ष करत आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली भव्य दिंडी मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. वीस जानेवारी पासून अंतरवाली सराटी येथून मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालील या मोर्चाला सुरुवात झाली आणि पंचवीस जानेवारी रोजी हा मोर्चा नवी मुंबईमध्ये दाखल झाला. मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत अनेक मराठा बांधव करोडोंच्या संख्येने यामध्ये सामील झाले. मराठा आरक्षणासाठी अनेकांनी आत्महत्या देखील केली आहे. कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांनी सुरू केलेल्या संघर्षाला आज विजय मिळाला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या सगळ्या मागण्या मान्य झाल्या असून त्यासंबंधीचा जी आर स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वाशी येथे येऊन मनोज जरांगे पाटील यांच्या स्वाधीन केला. तर आता पाहूयात नेमक्या मनोज जरांगे पाटील यांच्या कोणत्या मागण्या मान्य झाल्या आहेत. नोंदी मिळालेल्या सर्व लोकांच्या परिवारास कुणबी प्रमाणपत्र मिळाले पाहिजे अशी मनोज जरांगे पाटील यांनी मागणी केली होती. ती मागणी मान्य करण्यात आली आहे. राज्यभरात चोपन्न लाख नाही तर सत्तावन्न लाख नोंदी मिळाल्या आहेत. आतापर्यंत सदतीस लाख लोकांना प्रमाणपत्र दिले गेले आहे. याचा डेटा आम्हाला द्या अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली होती. ही मागणी देखील मान्य करण्यात आली आहे. यासोबतच शिंदे समिती रद्द करायची नाही अशी मनोज जरांगे पाटील यांनी मागणी केली होती, ती देखील मान्य करण्यात आली आहे. यासोबतच सरकारने दोन महिने मुदत वाढवली असून समितीची मुदत आणखी टप्प्याटप्प्याने वाढणार असल्याचं देखील सरकारने मान्य केलं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची मागणी म्हणजे सगळे सोयऱ्यांना प्रमाणपत्र मिळाले पाहिजे, याशिवाय सोयऱ्यांचा फायदा होणार नाही अशी मनोज जरांगे पाटील यांनी मागणी केली होती, ती देखील सरकारने मान्य केली आहे. त्यानंतर महाराष्ट्राच्या ज्या मराठ्यांकडे कुणबीची नोंद नाही त्या बांधवांनी शपथपत्र करून घ्यायचे आहे. त्या शपथपत्राच्या आधारावर त्याला प्रमाणपत्र दिले जाईल. हे शपथपत्र शंभर रुपयांना आहे, परंतु ते मोफत देण्याचे मान्य करण्यात आले आहे. यासोबतच अंतरवाली सराटीसह मराठा आंदोलकांवरील सर्व गुन्हे मागे घेण्यासाठी गृह विभागाने पत्र द्यावे अशी मनोज जरांगे पाटील यांनी मागणी केली होती, ती देखील मान्य करण्यात आली आहे. तसेच मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत सरकारी भरती करायची नाही, जर भरती केलीच तर आमच्या जागा राखीव ठेवा अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली होती. ही मागणी सुद्धा सरकारने मान्य केली आहे. तसेच क्युरेटिव्ह पिटिशनचा विषय सर्वोच्च न्यायालयात आहे. आरक्षण मिळेपर्यंत मराठा समाजातील सर्वांना शंभर टक्के शिक्षण मोफत करण्यात यावे अशी मागणी देखील मान्य झाली आहे. दरम्यान आम्ही वाशी येथे जमलेल्या मराठा बांधवांसोबत संवाद साधला, पाहूयात त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे.
कुठंतरी वाटतंय की आमचा जे सात आठ महिने झाले संघर्ष चालू होता, त्या संघर्षाला यश आले. आज या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब आलेत आणि त्यांनी पण आपला शब्द पूर्ण कुठेतरी केलाय, वचन पाळले आणि महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आहेत हे की ज्यांनी आपला वचन पाळलाय आणि पूर्ण केलाय. जरांगे दादाचे जे जे प्रयत्न होते, आम्ही आज मुंबई बीडवरून आलो, मी आम्ही चार दिवस झाले इथं फुटपाथवर झोपलोय, आणलेला शिद्यातून स्वयंपाक करून खातोय. मुंबईकरांची पण आम्हाला खूप अशी मोठी साथ लाभली, लेकरासारखं त्यांनी आम्हाला इथं जपलं आणि आज आमचा लढा यशस्वी झालाय. या पद्धतीनं मराठ्यांनी लढा दिला. चारशे वर्षानंतर पहिल्यांदा मराठा एक झाला आणि आपल्या न्याय हक्कासाठी पहिल्यांदा लढलाय. नाहीतर आतापर्यंत आमचा मराठा सर्व अठरा पगड जाती असतील, आपले सर्व मराठा बांधव असतील, अठरा पगड जातीचे बांधव असतील, यांच्या लढ्यासाठी लढला. फक्त चारशे वर्षानंतर त्याला स्वतःच्या मागण्यासाठी लढायची ही पहिली वेळ आली आणि त्याच्यात आम्ही विजय मिळवला. याचं मला खूप खूप आनंद वाटतंय. मराठा बांधवांनी, ज्येष्ठ असतील, लहान मुलं असतील, आता माझ्यासोबत माझा पुतण्या पण आहे, लय लहान मुलं आहेत, तिथं दहा दहा वर्षाची मुलं आलेली आहेत. तर कुठंतरी सगळ्यांच्या प्रयत्नाला यश आले आणि कुठंतरी आम्हाला थोडीशी आशा निर्माण झाली. एक आम्ही पालक म्हणून, एक आजोबा म्हणून, एक मी भाऊ म्हणून, माझा मुलगा म्हणून, याचा आम्हाला कुठेतरी आता थोडस भविष्य वाटतंय की आमचे लेकरं शिकतील, आमचे लेकरं कुठेतरी जातील. नाहीतर आम्ही आतापर्यंत आरक्षणाच्या भीतीपोटी शिक्षणच सोडून दिलं होतं आणि मराठा समाजाने शिक्षणाकडे पाठच फिरवली होती. कारण जर आम्हाला मेडिकलला प्रवेश घ्यायचं म्हणलं तर अगोदरच ते फीस ऐकून नको रे बाबा, तो दहावी बारावीला I T I कर, कुठंतरी काहीतरी जॉब कर, कोण्या कंपनीत नोकरी कर. आणि आतापर्यंत लेकरांना शिक्षण, पण आता जसं जसं की नोकऱ्या लागत नाहीत आणि शेती कमी झाली. आता समजा नव्वद टक्के वर्ग हा एक एक एकर दीड एकर असा आलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो काही भागत नाही आणि दुष्काळी परिस्थितीमुळे शेतकऱ्याला जगणं पण मुश्किल झालंय. आणि त्यामधून आज हे आरक्षण ते एक कारण आहे मोठं की शेती नुकसानीत चाललेली आहे. त्याच्यामुळे कुठंतरी शेतकऱ्यांच्या मुलांना आम्ही गोर गोरगरीब कष्ट करून एक आपल्या लेकरांना शिकावं, आपल्या लेकरांना पण काहीतरी मोठं व्हावं, ही आमच्या आशा मनात होती. परंतु तिथं पण आमचा इतक्या दिवस आशेचा निराशा झालेली बघायला भेटत असेल. आम्ही आमच्या मुलांना शिकवलं खरं, पण आरक्षणामुळे म्हणा अगर पैशामुळे म्हणा, तिथून पुढलं शिक्षण आम्हाला आमच्या लेकराला देता येत नव्हतं. ही आमच्या मनात कुठंतरी अशी मोठी खंत होती की बाबा फीसमुळे आपल्या लेकरांना आपली एवढी ऐपत नाहीये आणि जरी भरली तरी आमचे जे जे शिकलेले मुलं आहेत त्यांच्याकडून आम्हाला ऐकायला भेटत होतं की मराठा समाजाने शिकून पण काही उपयोग नाही. का तर आम्ही एवढं केलं पण एक टक्क्यामुळे गेलो, रिझर्वेशन मुळे गेलो, ह्याच्यामुळे गेलो. आणि ते त्याचे ऐकून लहान मुलामध्ये पण शिक्षणाची ओढ, आपण मराठ्याला नोकरी लागत नाही अशी एक भावना निर्माण झाली होती. पण ती भावना आज थोडी तरी कुठेतरी संपत मनातून संपताना दिसते आणि नक्कीच येणाऱ्या पिढ्या आमच्या आहेतच, पहिल्या हुशार आहेतच आणि इथून पुढे पण शिक्षणाचे आमच्या लेकरं थोडं शिक्षणाकडे वळली.
काय सांगाल ह्या सगळ्या जल्लोषाबद्दल?
नमस्कार. या जल्लोषाबद्दल सांगायचं झालं म्हणजे खऱ्या अर्थाने आज महाराष्ट्रामधील मराठ्यांना आज स्वातंत्र्य मिळालेलं आहे. म्हणजे इतका परिस्थिती बेकार आहे मराठ्यांची की काय काही भूमी नाही, म्हणजे यांच्याकडे जमीनच नाही. ते काबाड कष्ट करून रोजगार काम करून लेकराला शिकवतात आणि त्यांना शिकवल्यानंतर त्याला मुलांची फीस भरायला पण पैसे नसतात. पण ते स्वतःच्या म्हणजे जर माझे वडील असतील तर ते स्वतःचे कपडे फाटके घालतील, बनेल फाटके घालतील, पण माझ्यासाठी शाळेचे गणवेश हे ते फीस भरतील. म्हणजे इथपर्यंत अवघड परिस्थिती आहे. कधी कधी आमच्या घरच्या वडिलांना ह्याला चप्पल घालायला पण म्हणजे घेत नाही, पण ते आम्हाला शूजला पैसे देतात. म्हणजे इथपर्यंत इथं होते की आम्हाला फीस भरायला पैसे नव्हते. आणि इतकं सगळं करून जर मुलांनी टक्केवारी घेतली, सव्वा नव्वद टक्के जरी घेतले तरी तो नोकरी लागत नव्हता. मग म्हणजे इतकं अवघड होत होतं की मग ते मुलं मुलं म्हणजे टेन्शन मध्ये जायचे, कुठलं काम करावं हे कळत नव्हतं. तर मग काम करता येत नव्हतं शेतीतलं आणि नोकरी भेटत नव्हती, मग ते बेरोजगार होत होते. म्हणजे इतकी बिकट परिस्थिती होती माझ्यामध्ये. आणि खऱ्या अर्थाने आज जे आम्हाला स्वातंत्र्य भेटलंय ते खऱ्या अर्थाने आम्ही आज स्वतंत्र झालो. म्हणजे मराठा समाज हा खरा आज स्वतंत्र झाला. म्हणजे नार देऊळगाव घाट, तालुका सेलू, जिल्हा परभणी इथनं आलोत आम्ही. आणि आमच्या इतकं म्हणजे आता चार पाच पाच सात दिवस आम्ही फिरलो ते आम्ही कसं फिरलो आम्हाला माहिती, दगडावर झोपलो, पांघरायला नव्हतं, ही वाटत होतं कधी, म्हणजे असं कुणीच तक्रार केली नाही की आपल्याला काय जायचंय. फक्त इथून आम्हाला फक्त आरक्षणच घेऊन जायचं होतं. आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही जाणार नव्हतो, भले आमचा इथं जीव गेला तरी होत नव्हता.
आहे. खरोखर मनोज जरांगे साहेबांनी आज मराठा समाजासाठी जे काम केलेलं आहे ते अलौकिक आहे. खरोखर मराठी माणसांची जी मुलं आहेत म्हणजे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव टक्के मार्क असून सुद्धा त्यांना पहिलं याला देत नोकरी मिळत नव्हती, परंतु चाळीस आणि पंचेचाळीस टक्केवाले पहिले प्राधान्य त्यांना असायचं. तर आज मनोज जरांगे पाटलांनी मराठी मुलांसाठी, आमच्या पुढच्या भविष्यातील, आमच्या पुढच्या पिढीसाठी जे काम केलेलं आहे ते खरोखर अलौकिक आहे. आणि आम्हाला विश्वास होता की महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदे साहेब खरोखर त्यांना न्याय देतील, हा आम्हाला पहिल्यापासून विश्वास होता. कारण शिंदे साहेब खरोखर खूप चांगलं काम करतायत आणि मराठी समाजासाठी शिंदे साहेबांचं हे काम याच्या अक्षरामध्ये लिहिलं जाईल की मुख्यमंत्र्यांच्या काळामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला न्याय मिळालेला आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळाले. मी पुन्हा एकदा जरांगे साहेबांचं खूप खूप आभार मानते.
स्वतः मुख्यमंत्री इथे जी आर घेऊन आले, त्याबद्दल काय सांगाल?
सन्माननीय मुख्यमंत्री या ठिकाणी जी आर घेऊन आलेत, हे आम्हा मराठ्यांसाठी, महाराष्ट्रासाठी खरोखर खूप भूषण आहे. एकनाथ शिंदे साहेब प्रत्येक काम इतकं चांगलं करतायत की त्यांच्या कामाचं पूर्ण जगाने दखल घेतलेली आणि हा विश्वास आम्हाला होता की मराठा आरक्षण मिळवून देण्यासाठी ते एकमेव मुख्यमंत्री असे आहेत की ते अगोदरच आम्हाला माहित होतं की शिंदे साहेबच हे करू शकतील.
सरकारने या सगळ्या मान्य सरकारने या सगळ्या मागण्या मान्य केल्यानंतर मराठा समाजाने एकच जल्लोष करण्यास सुरुवात केली असून दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ज्यूस पिऊन उपोषण सोडले. तब्बल चार महिने अठ्ठावीस दिवसांनंतर मनोज जरांगे पाटील यांच्या संघर्षाला यश आले आहे. मी Varsha Katekar, Yoddha News, Navi Mumbai.